हाय हॅलो नमस्कार, Shraddha's Kitchen & Vlog तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण श्रद्धा's किचनमध्ये पाहणार आहोत सगळ्यांच्याच तोंडाला पाणी आणणारी अशी एक झणझणीत रेसिपी, ती म्हणजे तर्रीदार मिसळ. आणि तीही कमी साहित्यात, म्हणजेच घरी असणाऱ्या अवेलेबल मसाल्यांमध्येच आपण ही मिसळ बनवणार आहोत. एक्स्ट्रा कुठलाही आपल्याला मसाला आणावा लागणार नाही. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कपभर अशी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ती आपल्याला 2 ते 3 पाण्याने वॉश करायची आहे छान, आणि त्यानंतर आपण तिला आहे ना कुकरमध्ये वाफवून घेणार आहोत. आपण डायरेक्ट मटकी जरी टाकली ना मिसळमध्ये तरी चालते, पण काय होतं ना, मिसळ टेस्टी करायची असेल तर आपल्याला ही स्टेप फॉलो करावी लागणार आहे. तर यात मी घातले 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद. तर हे दोन्ही छान मिक्स करायचे आणि यामध्ये एक थोडंसं पाणी घालायचे, जवळपास अर्धा कप. आणि आपल्याला हे छान कुकरला शिट्ट्या काढून घ्यायच्या त्याच्या. त्याचबरोबर मी यात घालणार आहे मिसळमध्ये 2 बटाटे. तर हे बटाटे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असले तर तुम्ही घालू शकता किंवा स्किपही करू शकता. तर इथे मी आहे ना एका डब्यामध्ये 2 बटाटे आणि एका डब्यामध्ये मटकी असं वाफवून घेणार आहे. फक्त 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या, जास्त घ्यायच्या नाही. आपली मटकी वाफवतीये तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी एक कढई ठेवली आहे एक तापत, त्यात घालणार आहे मी इथे पाव कप खिसलेलं खोबरं. आता हे खोबरं आपल्याला छान लालसर रंग होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचे. साधारण 1 मिनिटभरातच आपलं खोबरं इथे छान भाजलं जातं. इथे तुम्ही बघू शकता की आपलं खोबरं छान लाल झालेलं आहे. आता मी ते काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये मी 2 चमचे धने छान खरपूस भाजून घेते. म्हणजे त्याचा फक्त वास येईपर्यंतच आपल्याला भाजायचे, जास्त करपवायचे पण नाही आहेत, नाहीतर मग त्याचा वास वेगळा येतो आणि भाजीची टेस्ट पण बिघडून जाते आपल्या. तर आता त्याच कढईमध्ये मी घेतला इथे एक मोठा कांदा बारीक स्लाइस करून घेतल्यात त्याच्या, तोही एक छान 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे असं लालसर होईपर्यंत. आणि पटकन छान भाजलं जावं म्हणून मी त्याच्यात चमचाभर तेल घातले. आता कांदा छान भाजला की त्यातच घालायचा एक पिकलेला टोमॅटो आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचे. आता त्यातच घालायचे आपल्याला 7-8 लसणाच्या पाकळ्या, लसूण घालूनही थोडंसं हलवून घ्यायचं त्याला. आणि त्यानंतर त्यात घालायचे आपल्याला एक अर्धा इंच आलं. मी त्याचे असे छोटे छोटे काप केलेत आणि हे सर्व आपण आता मसाला आपण छान भाजून घेतोय. आपल्या मिसळीला आहे ना जी टेस्ट येणार आहे ना ती ह्या कांदा टोमॅटो छान भाजला ना तरच त्याची ती टेस्ट येणार आहे. म्हणजे याच्याने काय होतं, टोमॅटोचा आंबटपणा पण राहत नाही आणि कांद्याचा उग्रवास पण राहत नाही. आता हे सर्व थंड झाल्यावर एका मिक्सर जारमध्ये आपल्याला घालून यात मूठभर कोथिंबीर घालायची आणि याची छान फाईन पेस्ट तयार करायची. तुम्ही बघू शकता आता पेस्ट तयार झाली आहे. त्याचबरोबर आपला कुकरही थंड झाला आहे आणि आता आपली मटकीही छान वाफवली गेलेली आहे आणि त्याचबरोबर आपले बटाटे पण छान उकडले गेलेत. आता हे दोन्ही काढून घेऊया आणि बटाटे सोलून घेऊ.
आणि आता एका साईडला मी इथे कढई ठेवली आहे. आता मिसळ म्हटलं की कट आला आणि कट जर करायचं असेल तर मिसळीला तेल जरा जास्तीच वापरावं लागतं. इथे मी 4 मोठे चमचे तेल घेतले. आता तेल छान गरम झालं की त्यात आपण वाटून घेतलेलं वाटण यात घालायचे आणि छान परतून घ्यायचे आपल्याला. मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, 1-2 मिनटं लागतात, कारण की आपण आहे ना अगोदर सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे ही प्रोसेस पटकन होते. तुम्ही बघू शकता आपला मसाला छान भाजला गेला आहे. आता त्यातच घालायचे आपल्याला 2 मोठे चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा घरगुती काळा मसाला आणि 1 चमचा हळद. आता तुमच्याकडं साठवणीतला मसाला नसेल तर तुम्ही इथे कांदा लसूण मसाला वापरलात तरी चालेल. आता हे सर्व मिश्रण छान परतून घ्यायचे आपल्याला. आपले मसाले पूर्ण एकजीव झाले पाहिजेत. आणि आता त्यातच घालायचे आपल्याला आपण वाफवून घेतलेली मटकी. आता मटकी घातल्यानंतर सर्व मिश्रण एकजीव करायचे आणि 2 सेकंदासाठी आपल्याला छान मिसळून घ्यायचे. आता त्यातच घालायचे आपण वाफवून घेतलेले बटाटे. आता इथे मी स्मॅश करून घातलेत, तुम्ही त्याचे काप करून घातलेत तरी चालतील. आता 1-2 मिनिटासाठी आहे ना आपण मसाल्यांमध्ये आपली मटकी आणि बटाटे छान परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला त्यात ॲड करायचे गरम उकळतं पाणी. आता इथे मी 4 कप पाणी घेतलंय. आता किती लोकांसाठी मिसळ बनवायची यावर हे डिपेंड आहे. आता इथे मी 4 लोकांना पुरेल अशी मिसळ बनवते, त्यामुळे मी इथे 4 कप पाणी वापरले. आता जर तुम्हाला हीच 8 लोकांसाठी किंवा 10 लोकांसाठी जर बनवायची असेल तर तुम्ही मटकी आणि पाणी याचं प्रमाण वाढवू शकता आणि त्याचबरोबर मसाल्यांचं प्रमाणसुद्धा तुम्हाला दुपटीने घ्यावं लागेल. त्याचबरोबर आपल्याला इथे चवीनुसार मीठ ॲड करायचे आणि छान ढवळून घ्यायची आपल्याला मिसळ. आणि तुम्ही बघू शकता की इथे आपण आहे ना गरम पाणी वापरल्यामुळे ना आपल्या भाजीला कटसुद्धा लवकर येतो. आणि मेन म्हणजे कुठलीही रस्सा भाजी असो, गरम पाणी नेहमी वापरायचं. गरम पाणी वापरल्यामुळे आपल्या भाज्या चवदार होतात. आणि आता आहे ना आपण 1-2 मिनिटासाठी आहे ना हाय फ्लेमवर छान अशी उकळी काढून घ्यायची आपल्याला आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकताय की किती छान कट आलाय, म्हणजे तरी पण किती मस्त आली आहे आणि कलरसुद्धा किती सुंदर आलाय. तर वास पण खूप छान येत होता, यात काही प्रश्नच नाही. आणि नुसतं वासानंच तोंडाला पाणी सुटत होतं आणि त्यात परत ती छान अशी तर्रीदार मिसळ दिसत होती की केव्हा मी खाऊ असं झालं होतं. आणि खूप छान झाली होती, आहोंना पण खूप आवडली. तर मग अशा प्रकारे तयार आहे इथे आपली कमी साहित्यात म्हणजेच घरात असणाऱ्या अवेलेबल मसाल्यांपासनं झणझणीत तर्रीदार मिसळ. तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि हो, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा आणि हो, कशी झाली आहे ना ती मला कमेंटमध्ये सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत धन्यवाद.